नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा - घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 8 जानेवारी 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण 49,322 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 2100 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मोठा कांदा 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज भारी कांद्याला 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलचा भाव आज घोडेगाव येथे मिळाला आहे. गोल्टा कांदा 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 1000 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला 400 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती घोडेगाव येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.